पांडुरंग कोणाला आदान प्रदान करतो किंवा विठ्ठल कोणाशी भक्ताशी आदान प्रदान करतात? ते म्हणतात, कन्या सासुरेशी जाये मागे परतुनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा किंवा भेटेसी केशवा, चुकलिया माये बाळ हुर हुर पाये, जीवा वेगळी मासोळी तैशी तुका तळमळी. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात कन्या सासोरेशी जाये, म्हणजे पहिल्या काळात, आता तर काही नाही, शेजारी पाजारीच राहतात, सासर बी माहेर बी जवळच राहत आहे, किंवा फोनवर तर दिवसभर आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर एवढं. पहिल्या काळामध्ये जेव्हा जायची सासूरवाशी ती सारखं सारखं आई वडिलांकडे बघायची. तसं तुकाराम महाराज म्हणतात जशी कन्या सासरवाशी जाई मागे परतून पाये, वारंवार ती काय करते माहेराला पाहते, तशी माझी अवस्था झालेली की मी वारंवार तुमच्या दर्शनाकडे पाहतो. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटवी केशवा. माझा जीव असा लागला आतुरतेनं वाट बघतोय. काय आतुरतेनं वाट बघतोय? कधी मला तुमचं दर्शन होईल पांडुरंगा. ही भावना जोपर्यंत होत नाही, आपली जोपर्यंत तळमळ नसणार आहे तोपर्यंत भगवंताची तळमळ आपल्याशी नसणार आहे. मुळमूळ रडत असेल बाळ, ताई म्हणते रडत बोंबलत बस, पण तो त्या त्या फोडल्यानंतर आई सगळे कामं सोडते, जेवण सोडते आणि त्या बाळाला घेते. मी आता मध्यंतरी माझ्या घरी गेलो, भावाला मुलगा झाला म्हणून भेटेल, तर ते बाळ दुसरे रडत होतं, तर भाऊजे जेवत होते, जेवता जेवता तिनं ताट सोडलं आणि त्या बाळाकडे पळत गेली. म्हणलं किती मोठा व्हायरस टाकलाय लेडीजमध्ये ममताचा. हां, हिला जेवण प्रिय नाही, बाळ प्रिय आहे. बरं, जन्माच्या पहिले हिचा याचा काय संबंध नव्हता, जन्म झाला म्हणून याचं ममत्व लागलेलं आहे. तर त्यावेळेस म्हणता कधी अशी अवस्था पांडुरंगाच्या प्रती माझी होईल. माझ्या घरातले मोठा फोटो लावलेला आहे मुद्दाम आई वडिलांसाठी, का नेहमी दर्शन. म्हणलं अरे आपल्याला खूप प्रयत्न करावा लागणार आहे, पण हे काय एवढं ब्लड संबंध एवढं की माझं बाळ आहे. तसं भक्तांनी भगवंताची तळमळ केली पाहिजे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, इथं उदाहरण देतात, चुकलिया माये बाळे हुरहुर पाये. जसं बाळ आपल्या आईकडे बघते, जर जत्रेत बाळ हरवलं तर आईला शोधत बसते आणि आई आपल्या बाळाला शोधत बसते. तुकाराम महाराज म्हणतात जीवा वेगळी मासोळी तैशी तुका तळमळी. जशी मासोळी पाण्या वाचून तडफडत राहते तसा माझा जीव तुमच्या वाचून तडफडतो. आणि मग इथं तीन उदाहरण दिल्या जातात. किती संत चांगले उदाहरण देतात. पहिलं म्हणजे ते म्हणतात की जसे गाय वासरू, गाय जेव्हा दिवसभर जाते ना तर वासरू हुरहुरून वाट बघते की माझी आई येईल आणि मला दूध पाहिजे. आणि गाय सुद्धा चारते, पण संध्याकाळी एवढे तळमळते ते की माझं बाळ माझं वाट बघतंय. दुसरं उदाहरण देतात चातक पक्षी आणि पावसाचं. तो 12 महिने ओरडत राहतो, पण स्वाती नक्षत्रामध्ये पावसाची वाट बघतो. कोणत्या स्वाती नक्षत्राची? आणि मी कधी ते पाणी पिऊन संतुष्ट होईल, हे दुसरं उदाहरण देतात. आणि तिसरं उदाहरण जसं प्रियकर आणि प्रियशी.
हां, प्रेयसीला वाटतंय माझ्या प्रियकराला कधी भेटावं आणि प्रियकराला वाटतंय माझ्या प्रेयसीला भेटावं. ह्या भौतिक जगातले उदाहरण संत सांगतात की जसे उदाहरण एकूण एकाच्या प्रती आकृष्ट होतात, तसंच भक्ताने भगवंताच्या प्रती आकृष्ट झालं पाहिजे. आणि जेवढी तुमची तळमळ, जसं प्रियकर प्रेयसीला जे भेटण्याचा तळमळ करतो, तसं आपले प्रियकर कोण आहेत? भगवंत. रुक्मिणीचे प्रियकर कोण होते? तिने लेटर पाठवलं तळमळतेचं, म्हणून भगवंत तळमळतेने आले. द्रौपदीच्या डोळ्यातून अश्रूची तळमळ दिसली म्हणून असंच सभामध्ये भगवंत धावून आले. गजेंद्राच्या जीवनामध्ये संकटाची तळमळ होती, संकटातून वाचव म्हणून भगवंत सुदर्शन आपलं शंखचक्र गदा पद्म याच्यावर आलं नाही, गरुडावर नाही, डायरेक्ट तळमळतेने आले. जेवढं भक्ताने पुकारलं तेवढं भगवंत धावून आले. द्रौपदीच्या उदाहरण घ्या, गजेंद्राचं उदाहरण घ्या, आणि आणखीन कोणतं उदाहरण दिलं मी तुम्हाला पहिलं? रुक्मिणी. ह्या तिन्ही भक्ताच्या उदाहरणामध्ये जर पाहिलं, गजेंद्राचं संकटामुळे तळमळ होती, द्रौपदीची पण संकटामुळे होती, पण रुक्मिणीची जी तळमळ होती ती प्रेमानं होती. हरकत नाही, याच्यातली जी कोणी तुमच्या संकटामध्ये असो का प्रेमामध्ये असो, सुखामध्ये असो, याच्यामध्ये भगवान पांडुरंगाला आपण तळमळलं पाहिजे. पांडुरंगा वा मला धाव रे, आता या जगात कोण नाही. ही जेव्हा आता तुम्ही म्हणता उद्यापासून ओरडायचं का, ती तळमळ कशी दिसेल? आपल्या प्रॅक्टिकल भक्तीमध्ये जेव्हा तुम्ही जप करतात ना, ज्याचं प्रेम असेल तो जप करतो, ज्याचं प्रेम नसेल, मी घासा कोरडा न केला जरी वर्षानुवर्षे कोणी माळा करणार, याचा अर्थ काय? पांडुरंगाच्या प्रती आकर्षण नाही तुमचं. ह्या मटेरियल लाईफमध्ये एवढे अटॅचमेंट आहे. आणि सगळ्यात मोठं डेंजर असलं ना, आचार्य म्हणतात फिजिकल सेक्सपेक्षा मेंटल सेक्स डेंजर असतो. कोणता? पूजा, लाभ आणि प्रतिष्ठा. पूजा म्हणजे सगळ्यांनी माझी वर्शिप करा, प्रतिष्ठा म्हणजे माझं स्टेटस, आणि लाभ कोणाकोण मला फायदा होईल आणि त्याच्याकडं आपले संबंध ठेवतो. पण हे डेंजर राहत आहे. म्हणून ह्या भौतिक गोष्टीच्या बाहेर निघायला पाहिजे. जसं भक्ती ठाकूर महाराज म्हणतात, पूजेरे लाभ, आपलं जे पूजा लाभ आहे ना तो शुकरविष्ट आहे. सुकरविष्टासारखे मान सन्मान भेटणं म्हणजे सुकरविष्टासारखं म्हणतात. तर ह्या गोष्टीच्या बाहेर येऊन आपण काय केलं पाहिजे? भगवंताची तळमळ केली पाहिजे. आणि या संदर्भात तुकाराम महाराज आणखीन एक उदाहरण देतात. जसं इथे म्हणतात की जीवा वाचून तळमळी मासा, प्रकार तैसा होय जीवा. जशी मासा जीवाचून तळमळ, मासा काय करतो, पाण्यावाचून तळमळ करतो, त्या प्रकारचा होय जीवा. न सापडे झाले भूमिगत धन, चरफडी मन तया परे. जसं जर धन पुरलेला असेल आणि तो सापडलेला नसेल, तर तो खोदणारा किती परेशान होतो, चिलबिचिल होतो की धन गेलं कुठं, गेलं कुठं. तुकाराम पुढे म्हणतात, मातेचा वियोग झाल्यास तो बाळा तो कळवळा जाण देवा. की जसं एखादं बाळ हरवल्यानंतर आई तळमळते आणि हे करते, त्याच प्रकारे जीवाची तळमळ झाली पाहिजे. हे तिसरं उदाहरण. आणि मग तुकाराम महाराज म्हणते, सांगावे ते किती तुम्हा प्रकार, सकळ सार पाये दावा. अरे किती प्रकार सांगू तुम्हाला. हेच चित्ते माझ्या करपला भीतर, कान लेणे विसर पडल्या माझा. माझ्या चित्तामध्ये एकच भरलेले, कोणती? करपला भीतर, चित्तामध्ये एकच. तुका म्हणे तू हे जाण सकळ, यावरून कृपाळा होई देवा. देवा माझ्या कृपा कर. तुकाराम महाराज एवढे उदाहरण देतात भगवंताला, आणि मग भगवंत म्हणतात तू कृपाळू आहेस ना, माझ्यावर दया कर ना. म्हणजे भगवंताला आपली एवढी माशासारखी, त्याच्यानंतर धन त्याचं उदाहरण, तिसरं बाळाचं गाईचे उदाहरण समजून, तसंच माझं आकर्षण आहे पांडुरंग, तू कृपाळू होऊन मला वाचून ये. आणि मग तुकाराम महाराज पुढच्या अभंगामध्ये एक म्हणतात 59मध्ये, ते म्हणतात की एक उदाहरण देतात, आणखी चांगलं उदाहरण देतात. कामिनीशी जैसा आवडे भरतार, इच्छित कोर चंद्र जैसा. म्हणजे जी कामिनी स्त्री असते तिला जसा भरतार आवडतो, तिचा पती आवडतो. हा, इच्छित कोर चंद्र जैसा म्हणजे जे चंद्राची कोर आहे त्याला, तैशी आवडी विठ्ठल पायी. माझी आवड कशी आहे, जशी स्त्री आपल्या भरताला आवडते तशीच माझी आवड कोणाशी आहे, पांडुरंगाशी आहे. लागली या नाही गर्भवास, याचा कारण फायदा काय तुमच्या, मी असा एवढं आकर्षण होण्याचं कारण काय, मला पुन्हा गर्भवासाचा जन्म नाही भेटणार. दुष्काळ पडली आवडले भोजन, अनेक जीवन तृष्णकांता. दुष्काळामध्ये जसं भोजन दिल्यानंतर तो हावरटपणे खातो ना, आणि तहान लागलेला पाणी दिल्यानंतर गटकून पाणी पितो, तशीच माझी अवस्था झालेली की मला भूक लागली तुम्हाला प्राप्त करण्याची, मला तहान लागली तुम्हाला प्राप्त करण्याची. आणि मग पुढे तुकाराम महाराज म्हणतात, कामतुरा जैसा भैया लज्जा सोडूनी, आवडे कामनी सर्व भावे. जसं काम झालेला, जो काम वासनेनं मोहित झालेला त्याला लाज नसते, भया नसते किंवा संकोच नसतो. आवडे कामी सर्व भावे, त्याला काम वासना आवडते. तुका म्हणे तैशी राहिली आवडी, पांडुरंग थडी पावली. तशी मला आवड झाली तुमच्या प्रती की तुम्हाला प्राप्त कर. काय महाराजांनी उदाहरण दिलेत, किती ग्राफिक उदाहरण दिलेले आहेत आपल्याला समजण्यासाठी. म्हणून भगवान पांडुरंगाची करुणा प्राप्त करण्याचा हा माध्यम आहे. ती तळमळ तुकाराम महाराजाच्या अभंगातून दिसते. आणि जेव्हा आपण ह्या अभंगाचा गहनपणे अभ्यास करतो तर महाराजांना एकच अपेक्षा आहे की आपल्या याच्यामध्ये भक्ती समृद्धीमध्ये एक शब्द वापरला जातो, कोणता माहिती आहे? लवलेम. लवलेम म्हणजे काय?
काय अर्थ होतो लवलमचा? भगवत सेवेची लालसा किंवा आतुरता. जो ह्या लालसेनं करतो, आणि ती लालसा कधी होईल माहिती आहे का? तुम्ही जेव्हा जप करताना हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, ही जेव्हा तुम्ही लालसा करता तेव्हा तुम्हाला ती भगवत भक्ती भेटल. असं नाही की चला मी 2 माळा वाढल्या. इस्कॉनमध्ये पहिल्यांदा लय गाजर दाखवलं जातं, प्रभू एकच माळा करा, कधी आतमध्ये येऊस तर मग 2 माळा 3 माळा, आणि मग जशा जशा माळा वाढल्या एक स्टेबल झाले की मग ओरिजिनल फिलॉसॉफी चालू करतात. मग तुम्हाला असं वाटतंय अरे बापरे, आपल्याला तर पहिल्यांदा सांगितलं निस्ता प्रसाद खान भगवत धामात जा. नाही भाऊ, लय चंदन घासल्याशिवाय सुगंध येत नाही, तसं आपल्याला घसून घेतल्याशिवाय भगवत भेटी भेटत नाही. म्हणून ती तळमळ आपल्याला साधना भक्तीतून निर्माण करा, तेव्हा आपल्याला भगवंत भेटतील. आता संसारातल्या लय तळमळी केल्या, शरीराबरोबर सगळ्या तळमळी इथंच राहणार आहेत. मी कालच कोणाचं तरी ऐकत होतो, कालच एक परिवार आला तुम्हाला भेटायला. त्या प्रभू सिन्नरला राहतात. 2 महिन्यापूर्वी त्यांना कावीळ डिटेक्ट झाला आणि तो बॉडी सगळा पसरला. आणि 2 महिन्यानंतर रात्री 11:30 वाजता त्यांनी शरीर सोडलं. ते आल्यानंतर ते मायलेका आले जसं मंदिरात, पोरगा तो मला भेटतो आणि त्याचे वडील मला 2008 पासून टेम्पलमध्ये टचमध्ये होते. जसं मला पाहिलं ते जोरजोर रडायला सुरुवात केली. मला कळलं काय झालं बुवा. म्हणलं काय झालं रे बाळा? त्याला अवधूत मानता, अवधूत काय रे झालं? मग पप्पा बाबा आम्हाला सोडून गेले. म्हणलं काय झालं? म्हणे असं असं झालं. म्हणले प्रभूजी, त्यांच्या त्या माताजी म्हणे प्रभूजी मला या जगातला वैराग्य आलंय, मी आता मुलांचं मुलीचं लग्न झाले की अनिरुद्धाचार्य महाराज आहेत ना त्यांना ती फॉलो करते. म्हटले प्रभूजी आता मी मुलांचं करून देणार आणि मी माझं जाणार आहे. मी माझे प्रभूजी मला सोडून गेले, आमचे मालक सोडून गेले, काय घेऊन गेले म्हटले? शेत जागेवर राहिलं, सिन्नरचं घर जागेवर राहिलं, नोकरी जागेवर राहिलं, बँकेतले पैसे जागेवर राहिलं, एक फुटकी कवडीसुद्धा दिली नाही म्हणले महाराज सोबत. आणि मीच कोणतं घेऊन जाणार आहे, याच्या पहिले कोणी घेऊन गेला आणि मी काय घेऊन जाणार? माझं मुलांचं लग्न झालं रे झालं की मी वृंदाला जाऊन आणि मुलाला सांगितलंय मी मेल्यानंतर सुद्धा येऊ नको वृंदावनला मला माती करायला, महाराजांच्या हाताने माझी माती होती. आणि त्या माताजीचं वय किती? 45-46 वर्ष, जास्त नाही. म्हणजे सांगायचं म्हणजे या जगातलं आपल्यासोबत काही येत नाही भगवंताशिवाय. म्हणून जेवढं जीवन आहे संसारभर राहताना आपल्याला भगवत भक्तीमध्ये ती तळमळ वाढवायची आणि त्यानुसार जर भक्ती केली तर ह्या जन्मातच आपल्याला ते भगवंत प्राप्ती होतात. आणि म्हणून Tukaram महाराज या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना शिक्षा देतात. ठीक आहे. हरे कृष्ण हरे.